नमस्कार, मी ॲडव्होकेट गोरक्ष लोखंडे, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. आणि नुकतीच मला सरकारनं एका सोशल वर जाती जमाती आयोगाच्या सदस्यपदी माझी नेमणूक केली आणि मला काम करण्याची संधी दिली. मुळातच माझा पिंड हा लहानपणापासून आंबेडकरवादी विचारसरणीचा आहे. महाविद्यालय जीवनातूनच बाबासाहेबांनी केलेले लढे, बाबासाहेबांनी घेतलेल्या भूमिका आणि मुळातच मी वकिली माझा पेशा आहे, माझं शिक्षण, मी I am student of law. मी काय असं म्हणणार नाही मी प्रख्यात वकील आहे किंवा कायदेतज्ञ, पण मी कायद्याचा विद्यार्थी आहे. बाबासाहेबांचं ते प्रोफेशन होतं, नोबेल प्रोफेशन होतं आणि सरकारनं आयोगावर काम करण्याची संधी मला दिली. आयोग हा फार स्वायत्त आहे, आयोगाला खूप स्वातंत्र्य आहे आणि काम करण्यासाठी फार मोठी संधी आहे. संधी ती या अर्थानं आहे की आमच्या आयोगाच्या बरोबर दोन मंत्रालय आहेत, आदिवासी, समाज कल्याण, ही दोन्ही मंत्रालये SC ST कमिशनच्या बरोबर आहेत. आणि म्हणून या महाराष्ट्राच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, आदिवासी भाग असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, SC STचं जिथे सोशल डिस्क्रिमिनेशन असेल, लेबर डिस्क्रिमिनेशन असेल, एज्युकेशनल डिस्क्रिमिनेशन असेल, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला काम करण्याचा एकदम मुक्तपणे वाव दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून कमिशनचं काम थांबलेलं होतं. सप्टेंबरमध्ये माझी नियुक्ती झाली. मी आणि माझ्याबरोबर 4 सदस्य, आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहोत. आम्ही इलेक्शनच्या आधीच चार्ज घेतलेला आहे आणि मिटिंग पण झालेल्या आहेत. खूप पेंडिंग केसेस आहेत. आज मी जरी पुण्याला राहत असलो तर रोज सकाळी सिंहगड एक्सप्रेसनं येतो वरळीला आणि रोज 10-20 10-20 10-20 अशा केसेसचा निपटारा मी आणि माझे सहकारी, मग ते खासदार अडसूळ साहेब असतील, ते चेअरमन आहेत, मेश्राम एक नागपूरचे सदस्य आहेत, त्याबरोबर वैदेही मॅडम पालघरच्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य, त्या एक मेंबर आहे आणि मी ॲडव्होकेट लोखंडे, असे 4 जण मिळून आम्हाला खूप कमी स्टाफ होता. आम्ही निवडणुकीच्या आधीच सरकारकडे मागणी केली, आम्हाला स्टाफही वाढवून दिला. आमच्या गाड्यांच्या आणि वाहनांच्या नियोजनाचा विषय होता. आत्ता मी जस्ट हर्षदीप कांबळे साहेबांना भेटून आलो, त्यांना शुभेच्छा देऊन आलो. वर्षा देशमुख मॅडम आहेत, त्याच्यानंतर जे समाज कल्याणचे सगळे अधिकारी आहेत त्यांना सगळ्यांना भेटून आलो. आमच्या काही समस्या होत्या त्याबद्दल चर्चा, आम्हाला आमच्या सहभागाबद्दल आणि आम्ही जे काम करत आहोत त्याबद्दल अतिशय चांगली भावना आमच्याबद्दल व्यक्त केली. नुकतंच परभणीला आम्ही जाऊन आलो.
एक दौरा बीड, अंबेजोगाई, परभणी असा झाला. जे हत्याकांड झालं त्याचा हा ग्राउंड रिपोर्ट आहे. मी शासनालाही सादर केला. माझ्यासोबत महेश शिंदे होते, राज्याचे प्रवक्ते आहेत. ते बऱ्याच NGO चालवतात, तेही माझ्याबरोबर असतात, बरोबर होते या लढ्यामध्ये. 53 जवळपास आरोपी यामध्ये आहेत साहेब. मी जवळपास 33 जणांना भेटलो, 33-32 जणांना प्रेस पण घेतली आम्ही तिथे. आणि आयोगाचं काम असं आहे की आता आम्ही मेल दिलेला आहे, आता मी जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन तिथल्या सुनावण्या तिथे घेतो. सुनावण्या घेतल्याच्या नंतर तात्काळ आम्ही निर्णय तिथंच देतो. आमच्यासोबत समाज कल्याण अधिकारी असतात, त्यांची टीम असते, पोलीस अधिकारी असतात, त्यांची टीम असते आणि जिल्हाधिकारी कार्यालयाचे आम्हाला जो स्टाफ लागतो, मला एका डिक्टेशन देण्यासाठी स्टेनो लागतो, तो आम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते उपलब्ध करून देतात. आणि उदाहरणार्थ पुण्यात असेल तर सगळीकडे असलं तिथं स्टाफ उपलब्ध होतो आणि त्यानुसार आम्ही आमच्या कामाची सुरुवात करत असतो. मिटिंग झाली आमची, त्यावेळेलाच हा विषय आम्ही आमच्या मिटिंगमध्ये घेतला. आमची ज्या वेळेला वरळीच्या माझ्या कार्यालयामध्ये मिटिंग असते त्यावेळेला या दोन्हीही खात्याचे कॅबिनेट सेक्रेटरी, मुंबईचे पोलीस महासंचालक, IG DIG हे मिटिंगला येत असतात. त्यावेळेला एज्युकेशन खात्याच्या काही लोकांना आम्ही बोलून सांगितलेलं आहे आणि बजेटच्या संदर्भात जी स्कॉलरशिप आहे SC ST विद्यार्थ्यांना मिळणारी ती तुटपुंजी असेल, कमी असेल, पण त्याच्यावरती बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा अवलंबन असतो. म्हणून आम्ही शासनाला पाठपुरावा करून त्या त्या कॉलेजला ती ती स्कॉलरशिप पाठवण्यासाठी आम्ही त्यांना शक्यतो शिफारस करत असतो. आम्हाला स्वायत्तता असल्यामुळे आम्ही कधी कधी आदेशही देतो, आम्हाला वाटेल, कारण we are having a judicial power, एक वैधानिक मंडळ असल्यामुळं, संविधानिक दर्जा प्राप्त असल्यामुळे आम्ही असे निर्णय घेतो यामध्ये.
साहेब, या
परभणीच्या केसमध्ये कसं असतं की त्या चबुतऱ्यावरती संविधान शिल्प लावलेलं होतं. तिथे एक वेडा माणूस आला आणि मग त्याने ते काढलं. माझं असं म्हणणं आहे की ते नेमकं शिल्पच कसं दिसलं त्याला? तो जर वेडा आहे, मनोरुग्ण आहे, तिथं दगड धोंडे होते, तिथं लाकडं पडलेली होती, तिथं लोखंड पडलेलं होतं, त्याला त्याने झटत बसायचं ना. संविधानाच्या शिल्पालाच आणि संविधानाच्या त्या प्रस्ताविकेलाच तो कसा काय झोमला, ते काढून फेकलं गेलं. ते कसं असतं की समाजात अशा वृत्ती प्रवृत्ती असतात, मोकळलेल्या असतात, कुणीतरी ते घडवत असतं आणि कुणालाही शांतता भगवत नसती. त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये ही 7-8 जिल्हे होती, ही नामांतराच्या लढ्याने पेटलेली होती. आंबेडकरी विचारांचे ते एक स्रोत आहेत ते सगळे जिल्हे. सामाजिक क्रांती तिथूनच बहरलेली आहे, अनेक नेते तिथनं तयार झालेले आहेत, अनेक नेते तिथं घडलेले आहेत आणि म्हणून कुणाला तरी हे बघवत नाही अशा पद्धतीचं चित्र आम्हाला तिथं दिसलं. आणि त्यानंतर जो उद्रेक झाला, पोलिसांनी बळाचा वापर केला, बऱ्याच काही करून गेले आणि नको त्यांना तो त्रास सहन करावा लागला. पण पोलिसांना तरी हा अधिकार दिला कोणी तुम्हाला? त्यांनी अश्रुधूर करायला हवा होता. हा जस्टिफाईड पोलिसांना करण्याचा अधिकार नक्कीच आहे, बी अ लॉयर, पण तुम्हाला अश्रुधूर करता आला असता, रबराच्या गोळ्या मारता आल्या असत्या. ते अशा पद्धतीने अमानुष करून अशा पद्धतीने करण्याचा अधिकार तुम्हाला दिले कोणी? तरुण उभा राहायला पाहिजे पायावर. दलितांच्या विकासाचं नवं धोरण समाजासमोर आलं पाहिजे. दलितांच्या विकासाच्या नव्या धोरणात हाताला काम जर मिळालं, आज मला मुख्यमंत्र्यांची परवाची बातमी वाचली, गडचिरोली जिल्ह्यामध्ये काही नामांकित नक्षलाईट होते, त्या नक्षलवाद्यांनी शस्त्र हातात टाकलं आणि हातात संविधान घेतलं. ही कितीतरी पुढची गोष्ट आहे. आणि म्हणून ज्याच्या हाताला काम मिळालं ना, तर तो हातात शस्त्र घेणार नाहीच आहे. म्हणून आम्ही जास्तीत जास्त छोटे छोटे लघु उद्योग, समाज कल्याण खात्याचा चांगला मोठा फंड आहे, आदिवासी खात्याचाही मोठा चांगला फंड आहे, तर त्यातून तरुण कसे उभं राहतील, हाताला काम कसं मिळेल, हा एक शिफारस करणारा आयोग आहे आमचा. आम्ही नक्की तशी शिफारस करू. आम्ही तरुणांना भाग भांडवल उभं करून देण्याच्यासाठी अनेक प्रयत्न करणार आहोत. त्यापैकी एक म्हणजे जे छोटे छोटे उद्योग आहेत, स्किल डेव्हलपमेंटचा आहे, सेंटरचा सुद्धा बऱ्याच ठिकाणी आवाहन केलं जातं, पण पुढे कोणी येत नाहीत. तर आम्ही आमच्या NGOच्या माध्यमातून, आयोगाच्या माध्यमातून अशा पद्धतीची जागृती SC आणि ST समाजामध्ये नक्कीच करू.
काय नेमकं ते आव्हान आहे?
आम्ही जो ग्राउंड रिपोर्टला गेलो, जे घडलेलं आम्ही स्वतः पाहिलं. हर्षित कांबळे साहेबांना मी आत्ता जस्ट अहवाल देऊन आलो.
अच्छा, शासनाला सादर केला.
हो, दाखवून एक 10 मिनटापूर्वीच कांबळे साहेब, ते उत्तमराव सुद्धा माझ्यासोबत होते, त्यांना एक परत दिली.